आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सातव्या वेतन आयोगातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. ह्या कामासाठी मिळते 10 ते 14 दिवसाची रजा. वाचा सविस्तर. 24 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्राचे शासकीय कर्मचाऱ्यांना शासनाच्या माध्यमातून विविध लाभ मंजूर केले जातात. शासनाकडून राज्य कर्मचाऱ्यांनाही काही विशिष्ट परिस्थितीत पगारी रजा सुद्धा दिली जात असते. सेवन पे कमिशन. महाराष्ट्राच्या शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना येत्या काही दिवसांनी महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. खरं तर सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. मात्र लवकरच यामध्ये आणखीन 2 टक्क्याची वाढ होणार आहे. म्हणजेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 53 टक्क्यावरून 55% होणार असूनही वाढ जानेवारी 2025 पासून लागू होईल. दरम्यान आज आपण राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. खरं तर राज्य कर्मचाऱ्यांना आपल्या सेवाकाळात शासनाकडून वेगवेगळे लाभ मिळत असतात. राज्य कर्मचाऱ्यांना काही विशिष्ट परिस्थितीमध्ये पगारी रजासुद्धा मंजूर केली जात असते. दरम्यान राज्य सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना मानसिक स्वास्थ्यासाठी सुद्धा पगारी रजा मंजूर करत असते. मानसिक स्वास्थ्यासाठी पगार रजा मंजूर करण्याची सुरुवात 2003 पासून सुरू झाली आहे. खरं तर राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून जून 2003मध्ये एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. या शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना विपश्यना ध्यान शिबिरासाठी 3 दिवस वर्षातून एकदा 10 दिवसाची पगारी रजा मंजूर केली जात असते. दरम्यान आज आपण 2003मध्ये निर्गमित झालेला ह्याच शासन निर्णयाबाबत माहिती पाहणार आहोत. काय आहे शासन निर्णय? आम्ही आपणास सांगू इच्छितो की 2003मध्ये निघालेल्या GRनुसार राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांना नाशिक जिल्ह्यातील धमगिरी इगतपुरी येथील विपश्यना रिसर्च इन्स्टिट्यूटमार्फत आयोजित शिबिरासाठी 10 ते 14 दिवसाची पगारी रजा मंजूर केली जात असते. जाणकार लोक सांगतात की अशा विपश्यना शिबिराचा उद्देश हा मन शांतीसाठी असतो. दरम्यान राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा मनशांती मिळावी आणि त्यांच्या प्रशासकीय कामकाजातील तणाव दूर व्हावा यासाठी अशा शिबिरामध्ये राज्य कर्मचाऱ्यांना जाण्यास प्रोत्साहित करणे हेतू हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. या शिबिरामध्ये केली जाणारी ध्यानरचना धारणा कर्मचाऱ्यांना फारच उपयुक्त ठरते. त्यामुळे 2003मध्ये हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. या पगारी रजाची विशेषता अशी की ही रजा वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय मिळू शकते. तसेच ह्या अंतर्गत किमान 10 दिवस ते कमाल 14 दिवसाची कालावधीसाठी रजा मंजूर केली जाऊ शकते.
मात्र या शासन निर्णयानुसार ह्या विशेष रजेचा लाभ राज्य कर्मचाऱ्यांना फक्त 3 वर्षातून एकदाच मिळत असतो. पण राज्य कर्मचाऱ्यांना आपल्या संपूर्ण सेवा काळात ह्या निर्णयानुसार जास्तीत जास्त 6 वेळा ह्या रजेचा लाभ मिळतो. पण ह्या राज्याचा लाभ रजाचा लाभ घेण्यासाठी राज्य कर्मचाऱ्यांना रजा अर्जासोबत शिबिराची प्रवेशपत्राची झेरॉक्स प्रती जोडणे सुद्धा बंधनकारक असते. नक्कीच राज्य शासनाच्या निर्णयामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना मोठा मोठा दिलासा मिळतो आहे आणि राज्य शासनाचा हा निर्णय त्यांच्यासाठी फारच उपयुक्त आहे.